हे हरलेले होते राजाभाऊ, आणि अशा परिस्थितीत त्यांचा दिवसा पाच वाजता घरी जात असताना त्या चार गुंडांनी खून केला होता. हे असे अनेक प्रश्न आहेत, मी ते सांगणार नाही. पण मोर्चाची इतकी आक्रमकता होती की एस पीला असं वाटलं की जर काही झालं कमी जास्त गडबड, कारण हे I I S I P S लोक बुद्धिवान असतात, लॉ अँड ऑर्डर कधी कोलॅप्स होईल, पाणी संपलं, हातचं काम संपलं, अशी ती दुरावस्था त्या भागातल्या शेतकऱ्याची आजही आहे. म्हणून याचे तीन गावाची जी माझी पदयात्रा होती खडकपूर्णा पाणी परिषदेची, ज्या गावात अंधार त्या गावात मुक्काम. त्या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमचे आमदार होते त्यावेळचे तत्कालीन विद्यमान सानंदाजी दिलीप शेठ, त्या भागातल्या लोकांनी सुद्धा मला तिथं बोलवण्याचं कारण की बुलढाणा जिल्ह्याची वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मला या ठिकाणी जाहीर झाल्यानंतर मी पहिल्यांदाच ही घाटाखाली सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांची एक कार्यकारिणीची मिटिंग या ठिकाणी, जुन्या आणि नव्या कार्यकारिणीची मिटिंग या ठिकाणी लावली. या ठिकाणी पूर्ण प्रचाराचं नियोजन हे या ठिकाणी आज करण्यात आलं आणि तसंही सर्व कार्यकर्ते मंडळी माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच कामाला लागलेले होते. यापूर्वी माझा संग्रामपूर, जळगाव जामोद, शेगाव, खामगाव हा दौरासुद्धा झालेलाच आहे आणि चांगल्या पद्धतीत लोकांच्या मनामध्ये परिवर्तनाची नांदी लोकांनी ठरवलेली आहे आणि मलाही खात्री आहे की यावेळेस निश्चित बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या रूपानं या जिल्ह्याला एक नवीन खासदार या ठिकाणी मिळणार आहे.
कोणते प्रश्न तुम्ही अ, घेऊन निवडणूक लढ- लढवणार?
खामगाव जालना रेल्वे मार्ग हा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, हे सर्वांना माहिती आहे. अनेक वेळा या प्रश्नाबद्दल लोकप्रतिनिधींनी जे काही खोटी आश्वासनं दिली त्याबद्दल जर म्हणायचं झालं तर कधी हा प्रकल्प मंजूर झाला, कधी तर याच्यावर राज्याचा पन्नास टक्के हिस्सा टाकला, कधी केंद्राचा टाकला, कधी बजेटमध्ये तरतूद झाली वगैरे वगैरे वल्गना झाल्या. कोणी म्हणायचं मी केला, कोणी म्हणायचं मी केला, तर सर्व श्रेयाची लढाई आजपर्यंत तुम्ही डोळ्यानं पाहिली. परंतु एक सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी प्रश्न पडतो की एवढा जर प्रकल्प मंजूर झाला, याच्यावर बजेट झालं, मग याचा साधा सर्वेसुद्धा झाला नाही. या प्रकल्पाचं काही सांगा ना, मग कुठं काही खोदकाम सुरू झालं का, कुठं काही बांधकाम सुरू आहे का, कुठं काही नवीन लेआउट टाकला, लाईन आउट टाकली, काहीच नाही. प्रकल्प जसा आहे तसाच आहे, फक्त हवेत गोष्टी सुरू आहेत. म्हणून या ठिकाणी मी केंद्रामध्ये गेल्यानंतर हा प्रश्न धसाच लावल्याशिवाय राहणार नाही. शिवाय बुलढाणा जिल्हा हा कृषीप्रधान देश आहे, कृषीप्रधान जिल्हा आहे, याच्यामध्ये कोरडवाहू शेती जास्त आहे, त्याच्यामुळं कापसाचं उत्पादन, सोयाबीनचं उत्पादन शेतकरी जास्त घेतात आणि या शेतीमालाला मा भाव मिळावा म्हणून शेतमालावर आधारित प्रकल्प ॲग्रोबेस इंडस्ट्री जर झाली तर निश्चितपणानं या भागातल्या शेतकऱ्याला सुद्धा त्याचा दिलासा मिळेल भावाच्या रूपानं आणि हजारो सुशिक्षित बेरोजगार, जी बेरोजगारी वाढलेली ती सुद्धा या ठिकाणी कमी होऊ शकेल, हा मला विश्वास आहे.
हो, सर्व पक्षांचे प्रचार कार्यालयाची उद्घाटनाची सुरुवात झालेली आहे. आपली केव्हा होणार आहे प्रचार कार्यालय?
आमची सर्व तयारी झालेली आहे. कालच आम्हाला चिन्ह मिळालं. पहिले जे पक्षाचे सुरू झालेले आहेत यांची जुनी जुनी चिन्ह होती पक्षाची, जुने उमेदवार त्यांचे जाहीर झालेलेच होते, त्याच्यामुळं त्यांचं नियोजन हे आमच्यापेक्षा थोडं पुढं असू शकेल, परंतु आम्ही कासवगतीनं ही स्पर्धा जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि सशाला हरवल्याशिवाय राहणार नाही.